शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
वर्गातील विद्यार्थ्यांच्या यशात आपला आनंद शोधा, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांचे मुख्याध्यापकाच्या सहविचार सभेत प्रतिपादन. आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांना स्पर्धेत टिकतील अशा प्रकारचे शिक्षण द्यावे. त्यांना जे यश मिळेल त्यातच आपला आनंद शोधावा. इतकी आत्मीयता विद्यार्थी व शिक्षकामध्ये निर्माण व्हावे, अशी अपेक्षा सोलापूर जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी व्यक्त केले. पंचायत समिती शिक्षण विभाग उत्तर सोलापूर यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या तालुक्यातील प्राथमिक मुख्याध्यापक सभेस प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, गट शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी, मुख्यालयाचे शिक्षण विस्ताराधिकारी हरीश राऊत व शिक्षण विस्ताराधिकारी बापूराव जमादार हे उपस्थित होते. पुढे बोलताना शिक्षणाधिकारी कादर शेख म्हणाले की, आपल्या शाळेतील वातावरण सकारात्मक ठेवावे, विद्यार्थ्यांचे गुणवत्ता वाढीकडे विशेष लक्ष द्यावे, आपल्या शाळेतील चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवावेत, वर्षभराच्या कार्यक्रमाचे योग्य नियोजन व त्याची अंमलबजावणी करावे. आपला संपूर्ण फोकस विद्यार्थी असला पाहिजे, त्याप्रमाणे सर्वांनी कार्य करावे. तसेच सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या संकल्पनेतून अमृत रसोई अंतर्गत किचन सेट अद्ययावत ठेवावे. सर्व शिक्षकांनी शासनाच्या विविध योजनातून विद्यार्थ्यांचा प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष लाभ मिळावा यासाठी प्रयत्न करावे. जिल्हा परिषदेचे सेस अंतर्गत विद्यार्थी व्यक्तिमत्व विकासासाठी प्रज्ञाशोध परीक्षा, टॅलेंट हंट परीक्षा, क्रीडा स्पर्धा अशा विविध उपक्रमाचे नियोजन करून विद्यार्थ्याचे व्यक्तिमत्व विकास करावा. तसेच सर्व शाळांनी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थी लाभार्थ्यांची माहिती ऑनलाईन पोर्टलवर दररोज भरावी, असे आवाहनही यावेळी करण्यात आले. यावेळी पंचायत समिती उत्तर सोलापूर व SVCS शिक्षण संकुल यांच्या वतीने शिक्षणाधिकारी कादर शेख, विस्ताराधिकारी हरीश राऊत, गट शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी व विस्ताराधिकारी बापूराव जमादार यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या सहविचार सभेत विविध शालेय विषयावर उपस्थित जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक यांना गट शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी यांनी प्रशासकीय बाबीचा आढावा घेऊन मार्गदर्शन केले. यावेळी केंद्रप्रमुख चंद्रकांत वाघमारे, मल्लीनाथ निंबर्गी, विठ्ठलसिंह राजपूत, बाबुराव कोळी, पांडुरंग बनसोडे, नागराज पावगल, पांडुरंग सुर्वे, SS Salunke, BV Balule, VB Shinde, Sheetal Vidhate, SVCS माध्यमिक प्रशालेचे मुख्याध्यापक संगप्पा ममाणे, BEd कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर राजशेखर हिरेमठ आदी मान्यवर उपस्थित होते. सदर सहविचार सभा यशस्वी करण्यासाठी पंचायत समितीचे विशेष साधन व्यक्ती, विशेष शिक्षक यांनी परिश्रम घेतले. यावेळी उत्तर सोलापूर तालुक्यातील सर्व प्राथमिक मुख्याध्यापक उपस्थित होते. केंद्रप्रमुख सिद्धराम वाघमोडे यांनी प्रास्ताविक केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मेहताब शेख यांनी तर आभार बाबूराव जमादार यांनी व्यक्त केले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.